नामदार केसरीचं मैदान होतं आणि या नामदार केसरीच्या मैदानाला आपण चाललो होतो. त्यासोबत आज बहिणीकडे पण भेटायला जायचं होतं, म्हणून चला दुहेरी कामं करू आणि जाऊ. आणि पुण्यात एक प्रशासकीय काम होतं, इथं 2-3 कामं होती, म्हटलं चला. तर अचानक पुण्यामध्ये आले असताना असं कळलं की बाबा बकासूर बैलाचा अपघात झालाय. अपघात झाल्यानंतर म्हटलं चला चला आलोयच तर सुसगावला भेट द्यायला जाऊ, म्हणून सुसगावला गेलो. मोहिल शेठशी बोललो, बकासूरची परिस्थिती पाहिली. तर कारण दुसऱ्या गटामध्ये पळत असताना बकासूरला अपघात झाला होता, त्याच्या पाया तो छकड्यात अडकून पडला होता. व्हिडिओ पाहिलं त्यावेळेस खऱ्या अर्थानं खूप हळहळ वाटली, कारण ज्या पद्धतीनं हा अपघात झाला होता ते खूपच दृश्य भयावह होतं. पाहताच क्षणी डोळ्यात पाणी आलं होतं. म्हणून म्हटलं चला सुसगावलाच जाऊया. मग बाकीची प्रशासकीय कामं आटोपली आणि म्हटलं सुसगावला जाऊ आणि त्याच्यानंतर मग बहिणीकडे जाऊया. सुसगावला गेल्यानंतर वैभव शेठनं लोकेशन वगैरे पाठवलं. लोकेशन पाठवल्यानंतर गोट्यात गेलो. गोट्यात गेलं असताना ज्यावेळेस बकासूरकडं पाहिलं त्याच वेळेस खरं तर इतकं वाईट वाटलं की कारण सर्वांचा लाडका, महाराष्ट्राचा लाडका, ज्या बैलामुळे मी या क्षेत्रात आलो, तर तो बैलाला ज्या पाहिलं त्यावेळेस खरंच वाईट वाटलं. त्याच वेळेस मोहिल शेटकडं पण पाहिलं, कारण मोहिल शेटच्या तर डोळ्यात अक्षरशः पाणी आलं होतं. शब्दात तर सांगताच येऊ शकत नाहीत त्या भावना, कारण अक्षरशः तो मोहिल शेठ तिथं त्याच्या बैला शेजारीच बसले होते. कारण ज्या पद्धतीने एखादा पिता आपल्या मुलाचा सांभाळ करत असतो त्याच पद्धतीनं मोहिल शेठ त्या बैलाचा सांभाळ करत असतात. त्याला लागलं म्हटल्यानंतर मोहिल शेठ ज्या पद्धतीनं अस्वस्थ होते ते खूप वाईट वाटलं, कारण सबंध महाराष्ट्राचा जीव आहे त्या बैलावर आणि तो बैल अचानक असा दुखापतग्रस्त होतो, थोडंसं वाईट वाटतंय. आणि नक्कीच सबंध महाराष्ट्र तो लवकरात लवकर बरा व्हावा याच्यासाठी प्रार्थना करतोय. मी सुद्धा आई तुळजाभवानी चरणी प्रार्थना करतो की बकासूर बैल लवकरात लवकर बरा व्हावा आणि तो पुन्हा आपल्याला मैदानात दिसावा. कारण या महाराष्ट्राला ज्यावेळेसपासून बैलगाडी क्षेत्र पुन्हा एकदा सुरू झालं, सुरू झाल्यानंतर ज्या पद्धतीनं लोक या बैलगाडी क्षेत्राकडे पाहायला लागली तेव्हापासूनच खऱ्या अर्थानं नंदीचा अवतार म्हणून बकासूरकडे पाहिलं जातं. अक्षरशः या बैलानं तरुण पिढीला सुद्धा वेड लावलेला आहे. त्याच्यामुळं हा बैल सध्या दुखापत झाला, थोडंसं पुढच्या पायाला थोडंसं खरचटलेलं आहे, दोन्ही पुढच्या नखीला सुद्धा थोडंसं लागलेलं आहे. मी मोहिल शेठशी बोललो, वैभव शेठशी पण बोललो, त्याचबरोबर सर्व टीम होते, प्रदीप होता, अजून जे कोण बकासूरची काळजी घेतात ते सगळेजण तिथं होते. त्यांच्याशी बोलणं झालं. थोड्याच वेळात डॉक्टर सुद्धा येतात तिथं.
डॉक्टर आल्यानंतर डॉक्टर थोडीशी त्याची तपासणी करतील आणि पुढील ट्रीटमेंट नक्कीच चालू करतील. जास्त अशी काही गंभीर दुखापत त्याला झालेली नाही आहे. त्याच्यामुळे महाराष्ट्रातील जनतेला माझी विनंती आहे की मोहिल शेठ असतील, वैभव शेठ असतील, यांना वारंवार फोन करून तुम्ही त्रास देऊ नका, कारण सध्या त्यांचं लक्ष त्या बकासूरला ठीक करण्यामध्ये आहे. कारण आपण फॅन लोक असतो, मला मान्य आहे, तुम्हाला पण काळजी आहे आणि काळजी असलीच पाहिजे, पण आपण आपल्या फोनमुळं त्यांना जास्त त्रास होतो. त्याच्यामुळे या व्हिडिओच्या माध्यमातून माझी विनंती आहे की कृपया त्यांना जास्त त्रास देऊ नका. आपला बकासूर नक्कीच लवकर ठीक होऊन तुम्हाला पुसेगावच्या हिंद केसरी मैदानात पाहायला मिळेल. त्याच्यामुळं आपण सध्या तरी त्याच्या स्वास्थ्यासाठी प्रार्थना करूया आणि तो लवकरच ठीक होणार आहे आणि कोणतीही काळजी करण्याजोगं असं कारण नाही, असं वैभव शेठ आणि मोहिल शेठ यांना सांगितलेलं आहे. त्याच्यामुळं महाराष्ट्रातील जनतेला माझी विनंती आहे की सध्या आपण प्रार्थना करा, तो व्यवस्थित व्हावा आणि नक्कीच तो आपल्याला 8 तारखेच्या पुसेगाव मैदानाला दिसेल.